एक ट्रिलियन डॉलरचं बाहेर ट्रेड डेफिसिट आहे, हे काय, हे अमेरिकेवर अन्याय असं त्याला वाटायला लागलं. हा सध्या मूर्खपणा होता. हे सगळे रेट्स डब्ल्यू टी ओने ॲग्री केलेले होते. संपूर्ण जगभर रिसेशन येईल, कारण हे इंजिन अमेरिकन इकॉनॉमी इंजिन सारखी आहे. अमेरिकनमध्ये रिसेशन जर का आलं तर सगळ्या जगाला त्याचे पडसाद भोगायला लागतात. भारतातलं I T industry प्रचंड दणका बसेल, कारण अमेरिकेतले जर का त्यांनी प्रोजेक्ट बंद केले तर भारतातलं I T industry करणार काय? डॉलर हा डॉमिनंट राहायला पाहिजे. जो ब्रेटन वुड्स पासून किंवा सेकंड वर्ल्ड वॉरच्या नंतर डॉलर हा जो डॉमिनंट राहिलेला आहे त्याची सबंध जगामध्ये सत्ता कायम राहावी याची प्रचंड मोठी गरज आहे अमेरिकेला. हे टिकणारं नाही, ह्याला प्रचंड विरोध होईल. ह्याचा हे हे जर का झालं तर कोलाहल माजेल, ह्याच्यामधनं प्रचंड बेकारी निर्माण होईल. मग ह्याच्यातनं ग्रेट डिप्रेशन जे एकोणीसशे तीस साली आलं होतं, ग्रेट डिप्रेशन अमेरिकेमध्ये एकोणतीस तीस साली पंचवीस टक्के बेकारी निर्माण झाली होती, त्याही काळात असंच टॅरिफचं युद्ध खेळलं गेलं होतं. आज आपण सगळीकडे ट्रम्प आणि टॅरिफ या दोन गोष्टी सातत्याने रोज ऐकतोय आणि त्यामुळे सगळीकडे प्रचंड गोंधळ माजला आहे आणि तो गोंधळ माजण्यासारखाच आहे, कारण ही खरोखरच जगातली अतिशय मोठी खळबळजनक एक घटना आहे. म्हणजे एकोणीसशे तीस साली जे जागतिक महामंदी आली होती त्याच तऱ्हेने आपण वाटचाल करतोय की काय, इतकी मोठी भयंकर परिस्थिती ट्रम्पने आणून ठेवलेली आहे असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे. तर ही काय भानगड आहे, हे टॅरिफ म्हणजे काय आणि त्याची त्याचा इतिहास काय आहे, तर त्याकरता म्हणजे मी त्याला टॅरिफ वन ओ वन म्हणजे थोडक्यात म्हणजे इकॉनॉमिक्स वन ओ वन असतं तसं टॅरिफ वन ओ वन काय आहे ते समजावून सांगण्याकरता त्यातलं बेसिक्स मी हा व्हिडिओ करतोय. पहिल्यांदा आपल्या लक्षात येईल की साधारण सतराव्या शतकामध्ये मर्कंटलिस्ट लोक होऊन गेले आणि आज ट्रम्प जे करतोय ते मर्कंटलिस्ट लोकांसारखंच करतोय म्हणून त्यांची आठवण आली. मर्कंटलिस्ट लोकांचं असं म्हणणं होतं की कुठल्याही देशाच्या प्रगती करता निर्यात ही आयातीपेक्षा जास्त पाहिजे. आपण जर का निर्यात केली जास्त आपल्या वस्तू तर आपल्याला आपल्या देशामध्ये सोनं येईल आणि आपण आयात करू तेव्हा आपलं सोनं बाहेर जाईल. आपल्या देशात जितकं सोनं जास्त तितकं आपल्याला सैन्य वाढवता येईल, तेवढं आपलं साम्राज्य वाढवता येईल किंवा राज्य वाढवता येईल, संपत्ती वाढवता येईल, असं त्यांचं मत होतं. तर त्यामुळे निर्यात ही आयातीपेक्षा जास्त असणं म्हणजे सगळ्यात चांगलं असं त्यावेळी अर्थशास्त्र होतं. जॉन लॉक वगैरे अशा तऱ्हेची बरीच त्याच्यात मंडळी होती. त्यानंतर मग फिजिओक्रॅट्स नावाची मंडळी आली, त्याच्याकडे आपल्याला जा जायचं कारण नाही आहे. पण त्यानंतर ॲडॅम स्मिथ आला. ॲडॅम स्मिथ हा सतराशे तेवीस ते सतराशे नव्वद या काळात आला. तो अर्थशास्त्रातला अतिशय मोठा अर्थशास्त्रज्ञ म्हणून मानला जातो. म्हणजे स्मिथ, मार्क्स आणि केन्स हे तीन सगळ्या जगातले मोठे अतिशय क्रांतिकारक आणि महत्त्वपूर्ण अर्थशास्त्रज्ञ मानले जातात. त्यातला ॲडम स्मिथ हा एक. त्यांनी लेसे फेअर ही कल्पना मांडली. म्हणजे संपूर्ण कॉम्पिटिशन, स्पर्धा, अमर्याद स्पर्धा, सगळ्या आपल्या देशामध्ये अक्ष थेरटिकली असंख्य लोक एकच वस्तू उत्पादन करतायत आणि त्यांच्यात स्पर्धा आहे. तर स्पर्धा असल्यामुळे त्या वस्तूचा दर्जा वाढेल आणि किंमत कमी होईल. कारण एखाद्या माणसाने, एखाद्या व्यापाऱ्यांनी किंवा एखाद्या उद्योगाने समजा त्याची किंमत वाढवली किंवा क्वालिटी कमी झाली तर त्याच्याकडनं लोक घेणारच नाहीत, इतरांकडनं घेतील. म्हणून अमर्याद स्पर्धा अशी त्यांनी थेरी मांडली वेल्थ ऑफ नेशन्स नावाच्या त्याच्या पुस्तकामध्ये. पण त्याचबरोबर त्यांनी फ्री ट्रेडची पण कल कल्पना मांडली की देशा देशांमध्ये जो काय व्यापार होतो तो पण फ्री राहायला पाहिजे. ही कल्पना अर्थशास्त्रामध्ये प्रचंड बराच काळ ही कल्पना खरं म्हणजे होती की सगळ्या देशांमध्ये फ्री ट्रेड झाला पाहिजे. फ्री ट्रेड म्हणजे काय, तर ते व्यापारामध्ये जे काही अडथळे आहेत, मुख्यत्वे करून दोन अडथळे आहेत. एक म्हणजे कस्टम्स ड्युटी, म्हणजेच आयात कर, ज्याच्याविषयी आपलं टॅरिफ थोडक्यात, तर त्या टॅरिफ असू नये, म्हणजे कस्टम्स ड्युटी असू नये. एका देशातनं माल दुसरीकडे आला तर त्याच्यावर कुठलाही कर असू नये, किंवा त्या देशांनी सुद्धा आपल्या कुठल्याही वस्तूंवरती खास नजर टाकू नये. म्हणजे उदाहरणार्थ सबसिडी, सबसिडी कशी काम करते, तर शेतीचं उदाहरण घ्यायचं झालं तर एक आपला नेहमीचा डायलेमा असतो की शेतमालाचा भाव पडला की शेतकरी भयंकर वैतागतो, पण क क आपले ग्राहक जे असतात त्यांना स्वस्त दरात भाव वस्तू मिळतात. आणि जर का वस्तूचे भाव कमी झाले तर ग्राहक खुश होतात, पण शेतकरी मरतो, आणि उलटं झालं तर उलटं. तर ह्या ह्याचा ह्याचा मार्ग काढण्याकरता सबसिडी वापरतात आणि सबसिडी जगभर सगळे वापरतात. तर सबसिडी म्हणजे काय की शेतकऱ्याकडनं सरकार दहा रुपयाला भाव विकत घेते, पण तो ग्राहकांना सहा रुपयाला विकते, मधले चार रुपये सरकार भरते. ह्याला सबसिडी म्हणतात. ही या सबसिडीमध्ये सरकारचा खर्च असतो, त्यामुळे मग फिस्कल डेफिसिट वाढतं का, हा कुठनं पैसा आणणार, अशा सगळ्या चर्चा आपल्याकडे चालू असतात. पण ही सबसिडी म्हणजे सुद्धा मार्केटमध्ये एक इंटरफिअरन्स असतो की खुल्या बाजारपेठेत तुम्ही जर का आयात कर लावलात किंवा सबसिडी लावलीत, ते दोन्ही फ्री मार्केटमध्ये लुडबुड करतात, असं सगळ्या फ्री मार्केटवाल्यांचं म्हणणं असतं. जे कॅप कॅपिटलिझमला प्रचंड सपोर्ट करतात ते फ्री मार्केटियर्स त्यांना म्हणतात. पण खरं म्हणजे हा फ्री मार्केट कधी अस्तित्वात आलाच नाही, ते आपण बघूया. स्मिथ नंतर रिकार्डो आला आणि रिकार्डोची थिअरीनी खरं प्रचंड मोठं म्हणजे कम्पॅरेटिव्ह कॉस्ट थिअरी आली. त्यांनी असंच मांडलं की दोन देशांमध्ये जेव्हा व्यापार होतो तेव्हा त्या दोन्ही देशांचा त्याचाच फायदा होतो. आता त्या थिअरीत मी खूप जात नाही, तुम्ही ॲब्सोल्यूट ॲडव्हान्टेज आणि कम्पॅरेटिव्ह ॲडव्हान्टेज हे महत्त्वाचा भाग आहेत. म्हणजे एका देशात दोन्ही वस्तू जरी जास्त कार्यक्षम बनत असल्या दुसऱ्या देशापेक्षा तरीसुद्धा ट्रेड त्या दोघांमध्ये व्यापार हा फायदेशीर असतो, असं त्याचं म्हणणं होतं. अतिशय सुंदर थिअरी आहे. ग्लोबलायझेशन हे त्याच्याचवर अवलंबून आहे की संपूर्ण राष्ट्रा राष्ट्रात व्यापार व्हावा, प्रत्येक राष्ट्राने आपल्याला जे चांगलं आपण बनवू शकतो, कार्यक्षम तऱ्हेने बनवू शकतो ते बनवावं आणि व्यापार व्हावा, असं रिकार्डोने मांडलं. फ्रेडरिक लिस्ट नावाचा एक जर्मन अर्थतज्ञ होऊन गेला, खूप महत्त्वाचा होता, म्हणजे सतराशे एकोणनव्वद ते अठराशे शेहेचाळीस या काळामध्ये तो होऊन गेला. पण त्यांनी ॲडम स्मिथला मात्र विरोध केला. त्यांनी सांगितलं की ही फ्री ट्रेड वगैरे सगळ्या देशांचा फायदा होईलच असं नाही.
आणि त्यांनी जे मांडलं होतं त्या ते खूप प्रॉफिटिक ठरलं. त्यांनी सांगितलं याचं कारण सगळे देश समान पातळीवर स्पर्धा करत नाही आहेत. देशादेशांमध्ये खूप फरक आहे. काही देश प्रगतशील आहेत किंवा प्रगतीपथावर आहेत आणि काही बॅकवर्ड आहेत. अशा वेळेला जर का त्यांच्यात फ्री ट्रेड झाला तर ज्या देशात इंडस्ट्रीज जास्त डेव्हलप झालेल्या नाही आहेत त्यांना त्याचा तोटा होतो असं त्यांनी मांडलं आणि त्या फ्री ट्रेडच्या थेरीवरती टीका केली. त्यांनी असं सांगितलं की जिथे उद्योग जास्त डेव्हलप झालेले नसतील तिथे उद्योगांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे. म्हणजे माझा उद्योग जर का जास्त डेव्हलप झालेला नसेल आणि त्याच मी फ्री कंपनी फ्री जर का ट्रेड केला की प्रगत राष्ट्रांकडनं अतिशय स्वस्त माल माझ्या देशात आला तर माझे उद्योग कधी डेव्हलपच होणार नाहीत, माझे उद्योग मारले जातील. मग अशा वेळी काय करावं तर माझ्या देशामध्ये आयात कर लावावा, परदेशच्या वस्तूंवर आयात कर लावावा, म्हणजे मग परदेशच्या वस्तू माझ्याकडे येणार नाहीत आणि माझ्या उद्योगांना मग चालना मिळेल. ही ही जी थेरी आहे प्रोटेक्शनिस्ट थेरी, आणि एस्पेशली इन्फंट इंडस्ट्रीज त्याला म्हणतात की इंडस्ट्री अतिशय लहान असताना त्यांना प्रोटेक्शन देऊन त्यांना वाढवणं, ही लिस्टची थेरी त्यावेळेला खूप प्रसिद्ध झाली. सगळ्यात सांगण्याचा मुद्दा असा की सगळ्या राष्ट्रांनी, युरोपियन राष्ट्रांनी, अमेरिकेनी आणि सगळ्या प्रगत राष्ट्रांनी लिस्टचीच थेरी वापरलेली आहे. ह्या सगळ्या राष्ट्रांनी फ्री ट्रेड कधीही वापरलेलं नाही आहे. याच्याकरता तुम्ही हा जून चँग नावाचा एक ऑक्सफर्डचा इकॉनॉमिस्ट आहे, त्यांनी किकिंग the ladder आणि बॅड समरिटन अशी दोन अतिशय उत्कृष्ट पुस्तकं लिहिली. अतिशय मोठा अर्थतज्ञ, तो कोरियन नाही, तो तो इंग्लंडला गेला आणि अतिशय उत्कृष्ट जी पुस्तकं आहेत त्यात त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. किकिंग the ladder म्हणजे पहिल्यांदा ज्या शिडीवरून तुम्ही चढला ती शिडी नंतर मोडून काढली. म्हणजे ज्या प्रोटेक्शनिझमचा फायदा घेऊन जे युरोप आणि अमेरिका आणि एस्पेशली युरोप या राष्ट्रांनी प्रगती केली, त्यानंतर त्यांनी त्या प्रोटेक्शनिझमवरती टीका करायला सुरुवात केली. कारण एकदा आपण प्रगत झाल्यानंतर आपला माल सगळीकडे खपावा असं त्यांना वाटायला लागलं आणि आपला माल सगळीकडे खपावा म्हणजे इतरांनी त्याच्यावरची रिस्ट्रिक्शन्स काढावीत, म्हणजे मग जागतिकीकरण, म्हणजे थोडक्यात म्हणजे त्यांनी आपला माल विकत घ्यावा म्हणजे त्यां आपल्या मालावरती ते जे प्रोटेक्शन करतायत ते प्रोटेक्शन त्यांनी काढून टाकावं. स्वतः मात्र डेव्हलप होताना पूर्ण प्रोटेक्शनिझम वापरायचं आणि स्वतः डेव्हलप झाल्यानंतर इतरांनी प्रोटेक्शनिझम वापरू नये, म्हणजे टॅरिफ कमी करावा आणि आपला माल तिकडे जाऊ द्यावा, ह्याच्याकरता ही सगळी युक्ती होती. आणि हा जून चँगने अतिशय सुंदर तऱ्हेने ते सगळं वर्णन केलेलं आहे. भारतामध्ये स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, चीनमध्ये एकोणीसशे एकोणपन्नास साली क्रांती झाली आणि या दोन्ही राष्ट्रांमध्ये आणि इतरही अनेक जगांमध्ये, इनफॅक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे पन्नास नंतर अनेक आफ्रिकन आणि अनेक राष्ट्रांना स्वातंत्र्य मिळालं. अनेक राष्ट्रांनी ही लिस्टची जी काही थिअरी आहे त्याप्रमाणे प्रोटेक्शनिझम स्वीकारलं. म्हणजे माओ त्से तुंगने सुद्धा चीनमध्ये प्रोटेक्शनिझम स्वीकारलं, भारताने सुद्धा प्रोटेक्शनिझम स्वीकारलं आणि आयात कर खूप मोठे होते. तुमच्या लक्षात असेल बा बाहेरच्या वस्तूंवरती प्रचंड मोठे टॅक्सेस लागायचे, कस्टम्स ड्युटी. म्हणूनच त्यावेळी स्मगलिंग वगैरे चालू झालं. हाजी मस्तान अमुक तमुक सगळे त्यावेळी वाढले, हिंदी सिनेमे आले, दिवार वगैरे असे सगळे. तर या सगळ्या काळामध्ये प्रोटेक्शनिझमचा काळ तो तो सगळा होता आणि त्या सगळ्या प्रोटेक्शनिझमच्या वेळी मग तो लायसन्स राज, आता लायसन्स राज हे फॉरेन गुड्सपेक्षा इंटरनल ह्याच्याकरता वापरलं जायचं. पण त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये मध्यम वर्गाला फॉरेन गुड्सची प्रचंड प्रचंड आवड निर्माण झाली. राजीव गांधींनी सुद्धा त्यावेळी मारुती कार आणली, इलेक्ट्रॉनिक्स जास्त हे केले, कारण सबंध जगभर त्याचा अमेरिकेच्या नेतृत्वाखाली हे सगळं रिलॅक्स करा, प्रोटेक्शनिझम करू नका असा घोषा चाललेला होता. भारत अजून द्विधा मनस्थितीत होता, पण त्यावेळेला खूप फॉरेन गुड्स भारतात यायला लागली. मग फॉरेन एक्सचेंजचा क्रायसिस सुरू झाला आणि मग एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपण जागतिकीकरण स्वीकारलं. पण त्याच्या अगोदर लक्षात ठेवा, हे जागतिकीकरण निघा झालंच का पहिल्यांदा, हे फार महत्त्वाचं आहे. ते जागतिकीकरण होण्याचं महत्त्वाचं कारण असं होतं की एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये एक ऑइल शॉक आला. मग त्यात आणखी करन्सी फ्लोटिंग झाली, त्यात आपण आता नको शिरायला, म्हणजे फिक्स रेट, फ्लोटिंग रेट वगैरे. पण मुख्य म्हणजे ऑइल क्रायसिस आला आणि त्यावेळी स्टॅगफ्लेशन आलं. सॅम्युल्सन स्टॅगफ्लेशन म्हणतो त्याला, म्हणजे मंदी म्हणजे रिसेशन आणि इन्फ्लेशन हे दोन गोष्टी खरं म्हणजे एकाच वेळी येत नाहीत बरं का. म्हणजे कारण इन्फ्लेशन म्हणजे किमती वाढणं आणि मंदी म्हणजे खरं म्हणजे किमती कमी होणं. आणि या सगळ्या आणि त्यात इंटरेस्ट रेट हा कसा त्यावेळी ॲडजस्ट करायचा बँकेचा, कारण बँकेचा रेट जर का आपण कमी ठेवला तर लोक ताबडतोब ग्राहक कर्ज घेतील घराकरता, मोटरीकरता, त्यामुळे खूप खर्च करतील, त्यामुळे मागणी वाढेल. तसंच उद्योजकसुद्धा व्याज खूप कमी आहे म्हणून लोन घेतील आणि अनेक उद्योग काढतील आणि त्यामुळे सुद्धा प्रचंड प्रमाणात उद्योग वाढतील, उत्पादन वाढेल आणि त्यामुळे जी डी पीचा ग्रोथ होईल. पण या सगळ्या काळामध्ये अर्थव्यवस्थेत पैसा खूप खेळायला लागेल आणि पैसा खूप खेळायला लागला वस्तूंच्या मानाने की महागाई वाढते. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय की इंटरेस्ट रेट कमी झाले की की जी डी पी वाढतो पण महागाई वाढत जाते. पण महागाई वाढत गेली की अर्थव्यवस्थेतला पैसा कमी करण्याकरता म्हणजे शोषून घेण्याकरता इंटरेस्ट रेट वाढवतात. इंटरेस्ट रेट वाढवले की ग्राहक पुन्हा कमी कर्ज घेतात, उद्योजकसुद्धा कमी गुंतवणूक करतात, त्यामुळे अर्थव्यवस्थेतला पैसा शोषून घेतला जातो. पण त्यामुळे मग उत्पादन कमी होतं, कारण मागणी कमी होते आणि त्यामुळे रिसेशन येतं. अशा तऱ्हेने रिसेशन आणि इन्फ्लेशन खरं म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध जाणारी गोष्टी आहेत. पण त्या दोन्ही एकत्र जर का आल्या तर त्याला स्टॅगफ्लेशन म्हणतात. ह्या सॅम्युल्सननी, Nobel prize winner Samuelson economist होता, त्यांनी काढलेला शब्द आहे हा. तर एकोणीसशे सत्तरच्या दशकात स्टॅगफ्लेशन आलं आणि त्या काळात अमेरिकन कंपन्यांचे प्रॉफिट्स हे कमी व्हायला लागले. आता प्रॉफिटमधनं कसं बाहेर पडायचं त्याच्याकरता खरं म्हणजे ग्लोबलायझेशनची योजना झाली. आपल्याला ग्लोबलायझेशन का झालं बाबा, तर त्याची ते त्या इतके काळ प्रोटेक्शनिस्ट आणि छान सगळं चाललेलं होतं. एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंटचा रेट होता, सगळ्यात कमी बिझनेस सायकल झाल्या, असं सगळं तेजीमंदीचे बुडबुडे आले. पण आता काय झालं, तर एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये नफ्याचे दर कमी झाले. मग नफ्याचा दर कसा वाढवायचा, तर दोन गोष्टींमुळे वाढवता येईल. एक म्हणजे आपल्याला जर का कमी खर्चात रॉ मटेरियल मिळालं किंवा कमी खर्चात श्रम मिळाले, लेबर मिळालं आणि रॉ मटेरियल मिळालं आणि आपला माल जर का दुसरीकडे विकायला आपल्याला भरपूर मा बाजारपेठ निर्माण झाली तर आपल्याला या मंदीतनं बाहेर पडता येईल, तर आपले नफ्याचे दर वरती येतील. आणि हे ग्लोबलायझेशनने दिलं. कसं दिलं, तर त्यांना असं लक्षात आलं की आणि त्यावेळेला चीनने शिक्षण आणि ह्याच्यात प्रचंड खर्च केलेला होता, त्यामुळे तिथे सशक्त आणि सुदृढ असे कामगार तयार होते. त्यामुळे त्यांना असं लक्षात आलं की आपला कारखाना इथे अमेरिकेत काढण्याच्या ऐवजी समजा चीनमध्ये काढला आणि चीन चीनी कामगार तिथे लावले तर आपल्याला स्वस्त दरात मिळतील. किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी सॉफ्टवेअरचे प्रोग्रामर्स अमेरिकेच्या ऐवजी भारतात घेतले तर किती स्वस्त मिळतील. त्यामुळे सगळ्या सर्व्हिसेस भारतात आल्या आणि मॅन्युफॅक्चरिंग चीनमध्ये पहिल्यांदा गेलं, नंतर आता व्हिएतनाम, बांगलादेशकडे जात आहे. पण मुख्य त्यातला हेतू असा होता की आपले नफा वाढवण्याकरता एक आपल्याला स्वस्त कामगार मिळायला पाहिजेत आणि स्वस्त रॉ मटेरियल मिळालं पाहिजे आणि त्याकरता ही बंधनं काढून टाकली पाहिजेत, प्रोटेक्शनिस्ट. या सगळ्या राष्ट्रांनी, चीन, भारत इतर राष्ट्रांनी हे जे आयात कर लावलेले आहेत सगळे महत्त्वाचे, ते आयातचे कर काढून टाकले, म्हणजे टॅरिफ हे कमी केले पाहिजेत, स मुक्त व्यापार झाला पाहिजे म्हणून सबंध अमेरिकेचा घोषा चालू झाला. आणि त्या त्या घोषामध्ये मग आपण एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते स्वीकारलं. चीननी सुद्धा साधारण त्याच सुमाराला म्हणजे डेंग आला आणि तो तो इतिहास आपण केव्हा तरी बघू, पण त्यानंतर मग त्यांनी मोकळं करायला सुरुवात केली आणि या सगळ्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग चीनकडे गेलं आणि असंख्य मोठमोठे कारखाने चीनकडे निघाले आणि आपल्याकडे सॉफ्टवेअर आणि इतर I T आणि सर्व्हिसेसचा बिझनेस आला आणि त्यामुळे एक मध्यम वर्ग तयार झाला. म्हणजे कसं की अमेरिकेत समजा शंभर डॉलर मिळत असतील तर भारतामध्ये चाळीस डॉलर्स देऊन सुद्धा त्यांचं काम बघत होतं. म्हणजे अमेरिकेचे पैसे वाच अमेरिकन कंपन्यांचे पैसे खूप वाचत होते, पण हे चाळीस डॉलर्स भारतामध्ये जे मिळत होते त्या इंजिनियरला अगोदर त्याच्यापेक्षा खूप जास्त होते. त्यामुळे भारतात सुद्धा निम्न म्हणजे लोअर मिडल क्लासमध्ये मिडल क्लासमध्ये आणि मिडल क्लासमध्ये हायर मिडल क्लासमध्ये असे गेले, एक मध्यम वर्ग तयार झाला आणि तोच मध्यम वर्ग मग अमेरिकन, युरोपियन, जॅपनीज सगळ्या ने नेस्लेचे प्रॉडक्ट्स आणि अमेरिकन टोयोटा, जपानी कार्स, अमेरिकेचे प्रॉडक्ट्स, ॲपलचे फोन्स हे सगळं विकत घ्यायला लागलं. मग एका बाजूने त्यांना हे मार्केट पण मिळालं, कारण मध्यमवर्ग जो काही कोटी तयार झाला भारतामध्ये तो सगळा माल विकत घ्यायला लागला. तसंच चीनमध्ये झालं. त्यामुळे एका बाजूला स्वस्त कामगार मिळाले आणि एका बाजूला मार्केट मिळालं, ह्याच्यामुळे त्यांची प्रॉफिटेबिलिटी वाढली आणि म्हणून त्यांनी ग्लोबलायझेशनचा प्रचंड एक घोषा लावला. बरं, घोषा लावला तर डब्ल्यू टी ओनी, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशननी खूप मोठा काम केलं. मग आता संपूर्ण फ्री ट्रेड होणं शक्य आहे का? सगळं आयात कर बंद होणं शक्य आहे का? तर ते बंद होणं शक्य नव्हतं. तर ते बंद म्हणजे किती ठेवायचं आयात कर? आता म्हणतो शेतीवरती समजा आपण सगळे आयात कर बंद केले तर अमेरिकेचं शेती म्हणजे गहू आणि इतर आणि कॉर्न प्रॉडक्ट्स आणि दुधात दुधाचे प्रॉडक्ट्स आणि हे सगळे बदा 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 इथे येऊन पडतील आणि भारताची शेतीचं संपूर्ण उद्ध्वस्तीकरण होईल. आणि त्यामुळे त्यांनी निगोशिएशन्स केल्या की बाबा ठीक आहे, तुम्ही शेतीवर एवढं कर लावा, म्हणजे आमच्या नाहीतर तुमची सगळी शेती उद्ध्वस्त होईल. त्यासाठी बऱ्याच वाटाघाटी झाल्या आणि त्या वाटाघाटी झाल्यानंतर मग काही रेट्स ठरले डब्ल्यू टी ओच्या मध्ये एकोणीसशे नव्वदच्या दशकात हे सगळे रेट्स ठरले की अमेरिकेचा माल जो भारतात येतो शेतीमध्ये तो सदोतीस टक्के आम्ही कर लावू, भारतात मात्र शेतीचा जो माल येईल त्याला पाच टक्केच फक्त अमेरिका कर लावेल. हे काही उपकार म्हणून केलेले नव्हते, ते सगळे निगोशिएशनमधनं जगामध्ये एक व्यवस्था तयार झालेली होती. ती व्यवस्था सुद्धा भारताला भयंकर हितकारक होती असं नाही. म्हणजे ग्लोबलायझेशनवर टीका करणारे बरेच आहेत, त्यातल्या कित्येक ठिकाणची मी पण सहमत आहे की ती ग्लोबलायझेशनसुद्धा एक श्रीमंत राष्ट्रांना फेवरेबल होतं आणि श्रीमंत राष्ट्रांमधल्या पण श्रीमंतांना फेवरेबल होतं, ते सर्वसामान्यांकरता ते नव्हतं असं माझंही मत आहे. पण तरीसुद्धा एक ठराविक रेट्स त्यावेळेला ॲग्री झालेले होते, किती आयात कर लावायचा किती नाही करायचा. आणि त्यावेळेला चीन आणि भारत आणि इतर सगळ्या राष्ट्रांमध्ये एक्सपोर्ट लेड ग्रोथ झाली, म्हणजे संपूर्ण एक्सपोर्ट्सनी जास्त प्रचंड मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट्स वाढले आणि त्यामुळे अमेरिकन म्हणजे अमेरिकन कंपन्यांनी चीनमध्ये माल तयार करायचा आणि तो जगभर विकायचा. तेव्हा जगभर विकता विकल्यामुळे चीनकडे डॉलर्स चिकारायला लागले, म्हणजे चीनची निर्यात खूप वाढली, भारताची सुद्धा निर्यात वाढली. आणि अमेरिका आणि भारत ह्याच्यामध्ये सुद्धा भारताची निर्यात अमेरिकेकडे जी आहे आणि अमेरिकेची भारताकडे जी निर्यात आहे, म्हणजे ट्रेड डिफरन्स आहे तो खूप भा म्हणजे भारताच्या बाजूने राहिला, म्हणजे भारताची निर्यात अमेरिकेला खूप जास्त झाली या सगळ्या कारणांमुळे. खरं म्हणजे अमेरिकेमध्ये वस्तू वगैरे खूप मोठ्या महाग चांगल्या महाग नाही चांगल्या आहेत, पण तरीसुद्धा या या सगळं जे ग्लोबलायझेशन नंतर जे आउटसोर्सिंग झालं, मॅन्युफॅक्चरिंग चीनकडे आणि सर्व्हिसेस आपल्याकडे मुख्यत्वे करून, त्यामुळे आपला आणि इथनं मग सगळं माल सगळीकडे जायला लागला, चीनचं सगळं माल जगभर, त्यामुळे चीनची सुद्धा निर्यात अमेरिकेकडे आयातीपेक्षा खूप जास्त झाली, त्याला ट्रेड डेफिसिट म्हणतात. म्हणजे मग मग आता त्यावेळेला ट्रम्प जागा झाला एकदम की अरे चीन माझ्या मला जे निर्यात करतो आणि मी चीनकडनं आयात करतो आणि मी चीनला निर्यात करतो, ह्याचा ट्रेड डेफिसिट खूप आहे. मग चीन चीनला एवढे प्रचंड डॉलर्स त्याच्याकडे मिळतात, जसंच भारताकडे मिळतात तसंच जगाकडे मिळतात, तर एक ट्रिलियन डॉलरचं बाहेर ट्रेड डेफिसिट आहे, हे काय हे अमेरिकेवर अन्याय असं त्याला वाटायला लागलं. हा सध्या मूर्खपणा होता. हे सगळे रेट्स डब्ल्यू टी ओने ॲग्री केलेले होते, पण त्याला त्या त्याचं इंटरप्रिटेशन असं की हा जो ट्रेड डेफिसिट ट्रेड डेफिसिट म्हणजे आयात आणि निर्यात झाला फरक. म्हणजे चीन चीनचं उदाहरण इतकी इतकी निर्यात आहे आणि इतकी इतकी आयात आहे, पण अमेरिकेची चीनला किती करतात आणि चीन अमेरिका ह्यातला जो फरक आहे त्या फरकामध्ये चीनची निर्यात अमेरिकेला जास्त असल्यामुळे अमेरिकेच्या दृष्टीने ट्रेड डेफिसिट आहे. तसंच अमेरिकेच्या इतर अनेक राष्ट्रांमध्ये ट्रेड डेफिसिट होता आणि तो ट्रेड डेफिसिट बंद झाला पाहिजे. ट्रेड डेफिसिट म्हणजे आपली हानी होते, हा ट्रेड डेफिसिट मला पूर्णपणे शून्य करायचा आहे असं त्यांनी एका दिवशी उठून, म्हणजे अनेक दिवसापासून त्या डोक्यात होतं, पण त्यांनी त्याची त्याचं हे केलं आणि आणि त्यामुळे त्यांनी हे आयात कर संपूर्ण वाढवले. त्याला असं वाटलं की हे सगळे आयात कर वाढवले, त्याची हे अशी की आयात कर खूप वाढवले की अमे अमेरिकन कंपन्यांचे चीनमध्ये कारखाने काढले होते ते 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 येऊन पुन्हा अमेरिकेत कारखाने काढतील, कारण चीनमध्ये काढून चीनकडनं निर्यात केल्यानंतर जो माल येईल तो त्या मालावर प्रचंड जर का टॅक्स बसणार असेल तर तो माल कोणी घेणार नाही आणि त्यामुळे आपलं अमेरिकन कंपन्यांनी अमेरिकेत जर का कारखाने काढले तर लोक झक मारत ते त्या वस्तू विकत घेतील आणि त्यामुळे पुन्हा लोकांना नोकऱ्या मिळतील. का जेव्हा हे जेव्हा हे आउटसोर्सिंग झालं होतं तर अक्षरशः कोट्यवधी लोकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या. त्याला रस्ट बेल्ट म्हणतात, म्हणजे मिडवेस्टचा जो अमेरिकेचा भाग आहे, शिकागो, डिट्रॉईट वगैरे, तिथे मी अनेक वेळाला माझे सगळे अनेक कस्टमर्स होते, या सगळ्या ठिकाणी कार कंपन्या आणि या सगळ्या अनेक सगळ्या ओसाड पडल्या. अक्षरशः शहर आज तुम्ही गेलात तर ओसाड दिसतील, डिट्रॉईट काय इतर अनेक शहर. तर या सगळ्या सगळे उद्योग म्हणजे कामगार राहिलेच नाहीत. मग त्या कामगारांनी आता कुठले कुठले धंदे उद्योग सुरू केले, सेल्फ एम्प्लॉयमेंट सुरू केली, कुठे मा माल इकडनं कुरिअर अमुक तमुक असं सगळं सुरू केलं, वाताहत झालेली आहे. आणि त्यामुळे मेकिंग अमेरिका बिग अगेन म्हणजे मागा हा जो ट्रम्पचा घोष आहे त्यामध्ये या सगळ्या कामगारांना मी पुन्हा नोकऱ्या मिळवून देईन. म्हणजे काय की सगळे कारखाने पुन्हा चालू करेन, म्हणजे काय चीनकडनं सगळे कारखाने इकडे येतील किंवा भारताकडे, ह्या सगळ्या देशांमध्ये व्हिएतनाम, बांगलादेश. आणि हे क हे पण हे होणं शक्य नाही आहे. ह्याचं कारण असं की हे जर का आयात जर का वाढली तर त्या आयात आयात कर जर का वाढवला तर अमेरिकेमध्ये जे काही ज्या काही वस्तू येतील तर ते भाव खूप वाढतील. त्या भाव भाव वाढवल्यामुळे इन्फ्लेशन खूप वाढेल आणि इन्फ्लेशन खूप वाढल्यामुळे ते ते कंट्रोल कर त्या पहिली गोष्ट लोकांना वस्तू परवडणार नाहीत, त्यामुळे त्याची मागणी भयंकर खलास होईल. आणि त्या वस्तू जर का ते महागाई कंट्रोल करण्याकरता इंटरेस्ट रेट जसं मगाशी सांगितलं तसं जर का वाढवले तर इंटरेस्ट रेट वाढवल्यामुळे पुन्हा ग्राहक काही जास्त कर्ज घेऊन वस्तू खरेदी करणार नाहीत, उद्योजक जास्त कर्ज घेऊन उद्योग काढणार नाहीत आणि त्यामुळे पुन्हा मागणी खपे कमी होईल, त्यामुळे रिसेशन येईल आणि त्यामुळे संपूर्ण जगभर रिसेशन येईल. कारण हे इंजिन अमेरिकन इकॉनॉमी इंजिनसारखी आहे. अमेरिकनमध्ये रिसेशन जर का आलं तर सगळ्या जगाला त्याचे पडसाद भोगायला लागतात. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये प्रचंड रिसेशन आलं की भारतातलं I T इंडस्ट्रीला प्रचंड दणका बसेल, कारण अमेरिकेतले जर का त्यांनी प्रोजेक्ट्स बंद केले तर भारतातलं I T industry करणार काय? तर हा त्याच्यातला सगळ्यात मोठा आज आज जो भाग आहे तो संपूर्ण याच्यावर सगळं चाललेलं आहे, म्हणून ट्रम्पची ही नाचानाच सगळी चाललेली आहे. आता त्याच्यात दोन महत्त्वाचे मुद्दे सांगून मी थांबतोय. एक म्हणजे काय आहे की ट्रम्प पुढे दोन कॉन्ट्राडिक्टरी आज एम्स आहेत, त्यातनं तो कसा बाहेर पडतो हे आपल्याला बघायला पाहिजे. एक एम त्याचा असं आहे की डॉलरची सुप्रिमेसी राहिली पाहिजे, कारण डॉलरची सुप्रिमेसी गेली आणि त्यात प्रचंड मोठं पॉलिटिक्स आहे, त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करेन. कारण ब्रिक्स हा वरती येतो, म्हणजे युरो एका बाजूनी, ब्रिक्स एका बाजूनी आणि अमेरिका आज आज अनेक मल्टीपोलर वर्ल्ड ज्याला म्हणतात, तर त्यामध्ये ब्रिक्सची करन्सी वेगळी जर का त्यांनी काढली, रशियाने एक वेगळी करन्सी अनाऊन्स पण केली होती, पण अमेरिकेने लगेच हे केलं की तुम्ही ती करन्सी वापरलीत आणि डॉलरमध्ये जर का तुम्ही व्यवहार केला नाहीत तर तुम्हाला एकशे पन्नास टक्के टॅरिफ लावू अशी ट्रम्पनी लगेच धमकी दिली. ह्याचं कारण डॉलर हा डॉमिनंट राहायला पाहिजे, जो ब्रेटन वुड्सपासून किंवा सेकंड वर्ल्ड वॉरच्या नंतर डॉलर हा जो डॉमिनंट राहिलेला आहे त्याची रा सबंध जगामध्ये सत्ता कायम राहावी असं याची प्रचंड मोठी गरज आहे अमेरिकेला. कारण त्या ते तसं केलं तरच तो डॉलर छापू शकतो, युद्ध करू शकतो आणि अनेक गोष्टी करू शकतो, बँकांना बेल आउट करू शकतो, अनेक गोष्टी करू शकतो. ह्याचं कारण डॉलरची सुप्रिमेसी जगावर आहे, ती त्याची राखणं फार गरजेचं आहे. पण दुसऱ्या बाजूला त्याला हे ट्रेड डेफिसिट पण शून्य करायचं आहे. आता त्याची गंमत अशी आहे की ट्रेड डेफिसिट होतं म्हणजे काय की चीनकडे भारताकडे वगैरे डॉलर्स जास्त येतात ना, आपण जेव्हा निर्यात जास्त करतो आयातीपेक्षा तेव्हा भारताकडे डॉलर्स येतात, चीनकडे सुद्धा डॉलर्स येतात का? आपण निर्यात करतो, तो निर्यात जिथे करतो ते लोक आपल्याला डॉलर्स देतात. ह्या डॉलर्सचा आपण करतो काय? तर चीन, जपान, भारत हे सगळी मंडळी त्यांच्याकडे जे डॉलर्स असतात ते पुन्हा अमेरिकेतच गुंतवतात. का अमेरिका पुन्हा सुप्रीमसी सुप्रीम डॉ करन्सी आहे. अमेरिकेला हीच भीती आहे की आपली सुप्रीम करन्सी गेली तर आपल्याकडे ते डॉलर्स ठेवणं पण बंद होईल. मग हे सगळं एकमेकात गुंतलेलं आहे की डॉ डॉलर ही सुप्रीम करन्सी असल्यामुळे भारत, चीन, जपान हे सगळी मंडळी पुन्हा त्यांच्या ट्रेड ह्या ट्रेड डेफिसिटमुळेच जे काही म्हणजे त्यांच्या भारताच्या दृष्टीने ट्रेड सरप्लस निर्माण झाल्यामुळे जे काय अमेरिकेच्या दृष्टीने हा जे डॉलर्स आहेत हे सगळे डॉलर्स आपण पुन्हा अमेरिकेमध्ये गुंतवतो. म्हणजे अमेरिकेकडे त्यातले बॉन्ड्स आपण विकत घेतो आणि त्यामुळे अमेरिकेवरती ते कर्ज असतं. तर अमेरिकेवरती ते कर्ज आता वाढत वाढत वाढतच चाललेलं आहे. अमेरिकेवरती कर्ज इतकं प्रचंड वाढत चाललेलं आहे. मी आज जी डी पीचे एकशे तीस टक्के आज अमेरिकेवरती कर्ज आहे. ते खरं शंभर टक्क्याच्या खाली खरं यायला पाहिजे. ओबामाच्या काळातच ते शंभरच्या वरती गेलेलं होतं. तर त्याच्यावरती बरेच वाद आहेत, कारण त्याच्या त्याला सर्व्हिसिंग the date म्हणतात, म्हणजे त्याच्यावर व्याज आहे ते व्याजच देण्यामध्ये इतके पैसे जात आहेत की आता पुढे काय होणार असं बरंच हे आहे. त्याच्यावरती वेगळं आपण बोलू. पण मुख्य म्हणजे असं की हे जे कर्ज जे आहे हे हे जे कर्ज पुन्हा अमेरिकेला उपयोगी पडतं युद्ध करायला, त्याचे बँका बेलआउट करायला आणि इतर अनेक इव्हन त्यांच्या सोशल प्रोग्राम्स करायला आणि इतर अनेक गोष्टी करायला. तर या सगळ्यामुळे गोंधळ त्याचा असा आहे की त्याला एका बाजूने ट्रेड डेफिसिट पूर्ण घालवायचं आहे. आता ट्रेड डेफिसिट जर का गेलं तर भारत, चीन, अमुक या सगळ्या देशांकडे डॉलर्सच राहणार नाहीत आणि डॉलर्स जर का राहिले नाहीत का ते ट्रेड डेफिसिटमुळेच डॉलर्स येतात आपल्याकडे, तर मग अमेरिकेकडे आपण डॉलर्स देणार कसे आणि त्यामुळे डॉलरची सुप्रीमसी टिकून कशी राहणार? म्हणजे डॉलरची सुप्रीमसी टिकून राहणं आणि ट्रेड डेफिसिट पूर्ण शून्य करणं हे दोन कॉन्ट्राडिक्टरी एम्स आहेत आणि ते दोन्ही एम्स ट्रम्प सध्या फॉलो करतोय. हे अतिशय गुंतागुंतीचं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटाघाटी चालू आहेत, कारण मला स्वतःला असं वाटतं की हे टिकणारं नाही, ह्याचा प्रचंड विरोध होईल, ह्याचा हे हे जर का झालं तर कोलाहल माजेल, ह्याच्यामधनं प्रचंड बेकारी निर्माण होईल. मग ह्याच्यातनं ग्रेट डिप्रेशन जे एकोणीसशे तीस साली आलं होतं, ग्रेट डिप्रेशन अमेरिकेमध्ये एकोणतीस तीस साली पंचवीस टक्के बेकारी निर्माण झाली होती, त्याही काळात असंच टॅरिफचं युद्ध खेळलं गेलं होतं. म्हणजे टॅरिफ अशाच तऱ्हेने प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्याच्याशी खेळ करणं आणि मोठी मंदी येणं ह्याचं एक साम्य त्यावेळी आलं होतं, तसंच यावेळी येण्याची शक्यता असं लोक म्हणतात. In fact J J P Morgan, Goldman Sachs आणि अनेक लोकांनी जी मंदी येण्याची शक्यता जी होती ती दहा वीस टक्के होती, मग आता चाळीस टक्के आणि गेल्या आठवड्यात ती साठ टक्के केलेली आहे. आणि एकदा ती मंदी येणार म्हटल्यानंतर त्याच्यामुळे आपल्या आय टीवर परिणाम होईल म्हटल्यावर आपले I T stocks खलास झाले. फार्मास्युटिकल्सवरती आपले आपण जेनेरिक खूप एक्सपोर्ट करतो, तेव्हा फार्मावरती फार परिणाम होणार नाही असं सुरुवातीला वाटलं होतं, पण ट्रम्प एकदा म्हणून गेला नाही पहिल्यांदा आम्ही करू फार्मावरती नंतर बघू, तेव्हा फार्माचे सगळे शेअर्स कोसळले. आज संपूर्ण जगात कोलाहल आहे आणि त्यामुळे इन्व्हेस्टमेंट कुठे करावी, काय करावं करावे अगदी वेगळा विषय आहे, पण अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा या अशा अस्थिर ह्याच्यात कोणी गुंतवणूकसुद्धा करायला जाणार नाही. पुढचे सहा महिने प्रचंड कोलाहलाचा विषय आहे. पण हे काय चाललेलं आहे, ट्रम्पच्या डोक्यात काय चाललेलं आहे, ट्रेड डेफिसिट म्हणजे काय, हे कशामुळे निर्माण झालं, त्याचा इतिहास काय आणि त्याच्या मागचे इकॉनॉमिक्स काय आणि डॉलरचं सुप्रीमसी म्हणजे काय आणि ब्रिक्स म्हणजे आता ब्रिक्सवरती आपण वेगळा एक व्हिडिओ करू, कारण ब्रिक्सचं आणि अमेरिका आणि एकंदर हे जे न्यू कोल्ड वॉर आहे, म्हणजे पूर्वी अमेरिकन सोव्हिएत युनियन होतं, आता अमेरिकन चायना आणि विशेषतः ब्रिक्स, ह्याच्यामध्ये जे कोल्ड वॉर आहे हे पुढच्या आता या पुढच्या काही दशकांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आणि ते त्या, त्या, ते, ते प्रत्यक्ष युद्धात, मिलिटरी युद्धात रूपांतर होतं की नाही माहीत नाही, पण आर्थिक युद्धात मात्र नक्कीच त्याचं रूपांतर होईल. मला स्वतःला असं वाटतं की ट्रम्पच्या या सगळ्या पॉलिसीज आहेत ह्याच्यात चीन हा खूप मोठा मुद्दा आहे. आपल्याला जरी बाहेरनं सगळ्या जगावरती तो करतोय असं वाटत असलं तरी चीन हा त्याला सगळ्यात मोठा शत्रू वाटतोय आणि त्या, त्यामुळे ब्रिक्स आणि विशेषतः चीन हा जिओ पॉलिटी पॉलिटिक्समध्ये खूप मोठा भाग आहे. आपण त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ करू, पण उद्याच्या जगात काय घडणार आहे हे आज सांगता येणार नाही आणि त्यामुळे आपण अतिशय सावधगिरीने राहिलं पाहिजे. धन्यवाद.